आजच्या या kopargaon नं. दोन विविध कार्यकारी सेवा सहकारी संस्थेच्या मर्यादा कोपरगाव यांचे जे चेअरमन साहेब आहेत दत्तात्रय चंद्रकांत देवकर साहेब यांची आपण थोडक्यात माहिती घेतलेली आहे. सदर संस्थेअंतर्गत जे कामकाज चालतं आहे आणि त्या संदर्भात त्यांनी थोडे थोडक्यात का होईना आपली माहिती दिली. आजच्या रोजी त्यांची या ठिकाणी सर्वसाधारण वार्षिक सभा आहे आणि त्या मीटिंगच्या संदर्भात या ठिकाणी त्यांचे असलेले दोनशेच्या वरती जे सभासद आहे ते ठिकाणी या ठिकाणी ते उपस्थित होऊन आज त्या बैठकीच्या निमित्ताने नियमावली तयार करून पुढली व्यूहरचना करणार आहे.
ते बोलण्याचं हे तुम्हाला. मीटिंग चालू होत्या तर मग घ्या.
व्हिडिओ नाही ना? व्हिडिओ नाही आहे पांढरे.
नाही नाही, यात कोणी कुठे येणार नाही.
तिजोरी गिजोरी पाहून घेऊ मग.
किती वर्षापासून चेअरमन आहे? तिकडे बघा,
पंधरा एक वर्ष झाले.
पंधरा वर्षापासून आपण या चेअरमन. आजची ही जी सभा आहे ही कोणती कशा वार्षिक सभा आहे की सर्वसाधारण वार्षिक सभा आहे?
वार्षिक सभा.
आपण काय सांगणार या कोपरगाव विधी आपल्या ज्या सो सोसायटी संदर्भात?
कसलं
नाही ना सर, आपल्या सोसायटीच्या संदर्भात आपण काय सांगणार?
सोसायटी संदर्भात?
म्हणजे आपल्या ज्या सोसायटीच्या अंतर्गत जे काही कामकाज चालतं आहे, जे सभासदांचे जे काही प्रश्न असतात त्याच्याबद्दल आपण काय सांगू शकता?
हां हां नाही, काय आहे ते समजा आम्हाला मध्ये सोसायटी आमची बंद होती, त्याच्यानंतर हे करून आम्ही प्रशासकीय राजवट गेल्याच्यानंतर संस्था ताब्यात घेतली. त्याच्यानंतर आम्हाला काही मध्य मुदतला परमिशन नाही आहे, तर पीक कर्ज वाटप चालू आहे आमचं. आहे ते पीक कर्ज देतो वसूल करून, आहे तेवढ्या ह्याच्यात फक्त पीक कर्जावर आमची संस्था चालू आहे.
किती सभासद आहे आपल्या सोसायटीत?
सव्वा दोनशे सव्वा दोनशे.
सव्वा दोनशे. म्हणजे पीक कर्ज वगैरे या दृष्टिकोनातून सदर सोसायटीचं कामकाज चालू आहे.
हो.
आणि हे जे नवीन बिल्डिंग झालेली आहे या नवीन बिल्डिंगामध्ये हे कार्यालय आता ओपन झालेलं आहे.
हां हां
पुढं कायमस्वरूपी कार्यालय असणार आहे.
हो, कायमस्वरूपी.
आणि वारसाच्या संदर्भामध्ये काही प्रश्न आहे का?
नाही, वारसाच्या संदर्भात आम्ही अजून काही असं हे केलेलं नाही काही तसं.